नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो, त्याचबरोबर शिक्षक भरती संदर्भातीलही अपडेट्सही घेत असतो, जेणेकरून तुम्हाला या संबंधीतील अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट्स प्राप्त होतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर व्यवस्थित आणि रेग्युलरलीही मिळतील आणि त्याचबरोबर फक्त महत्त्वपूर्ण मुद्दे आपण सांगत असतो, जेणेकरून तुमचा जो सध्या जिल्हा परिषद पदभरतीकरिता असलेला आवश्यक कार्य जो वेळ आहे अभ्यासाकरिताचा तो जास्त याच गोष्टीमध्ये अडखळून वाया जाऊ नये या अनुषंगाची परिपूर्ण आपण काळजी घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पदभरतीबाबत उमेदवारांकडून वारंवार विचारले जाणारे प्रश्न म्हणजेच एफ ए क्यू, ज्याला आपण फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन, या संबंधीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला जे काही तुमच्या मनामध्ये शंका असतील त्या शंकांचं निरसन हे अधिक चांगल्या पद्धतीने केलं जाणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा उमेदवारांना पवित्र पोर्टल संदर्भाची जी नवीन प्रणाली असल्यामुळे यामध्ये काही मुद्दे हे वारंवार कन्फ्युजिंग वाटत होते आणि यामध्ये सुद्धा आपण जेवढं जमेल तेवढं मार्गदर्शन करण्याचं आणि मदत करण्याचा प्रयत्नही केलेला आहे. आता यामधून आपण अजून काही मुद्दे समजून घेऊया, ज्यामध्ये तुम्हाला यामध्ये आवश्यक असलेल्या मुद्द्यामध्ये कुठले मुद्दे लक्षात घ्यायचे किंवा तुमचे काही चुकले असतील तर त्या अनुषंगाने काय योग्य उपाययोजना आपल्याला करता येऊ शकते का याविषयीची परिपूर्ण माहिती मिळेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिल्या प्रश्नावर फोकस करूया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा म्हणजे कोणत्या शाळा आहेत हा प्रश्न बऱ्याचशा उमेदवारांना पडलेला असतो. पहा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा म्हणजे जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळ या व्यवस्थापनामार्फत चालवलेल्या शाळा म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा होत. आता विद्यार्थी मित्रांनो, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा हे वेगळं कॉलम करण्याचं कारण का आहे? पहा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील रिक्त पदे ही कशा स्वरूपाची भरली जाणार आहेत याविषयीची माहिती मिळवण्याकरिता आपल्याला पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा कोणत्या आहेत हे कळणं गरजेचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा थोडक्यात तुम्ही समजून घेऊ शकता की ज्या पूर्णपणे शासकीय अखत्यारीमध्ये असतात, म्हणजे जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद आणि कटक मंडळ यासारख्या शाळा. परंतु ज्या पवित्र प्रणालीवर आलेल्या शिक्षक भरती परती प्रक्रियेमधील रिक्त जागा आहेत त्यामध्ये कटक मंडळीच्या कुठल्याही प्रकारच्या व्हॅकन्सी नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्ही ते शोधलात तर तुम्हाला त्या मिळणार नाही आहेत. तर राहिला जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका आणि नगर परिषद यामध्ये आहेत. मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेमधील रिक्त पदे कशी भरणार आहेत असा प्रश्न पडतो. तोच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे मिळून जाईल की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील रिक्त पदे केवळ अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच टेट परीक्षेतील गुणांच्या आधारे निवड ही होणार आहे. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कुठल्याही प्रकारची मुलाखत ही होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपले बरेचसे विद्यार्थी वारंवार हाच प्रश्न विचारत होते की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा मुलाखत होईल का? पहा, आपण तो पण तेव्हाच मुद्दा क्लिअर केलेला होता की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मुलाखत ही होणार नाहीये, तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये डायरेक्टली निवड ही अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीतील गुणांच्या आधारेही होणार आहे. हा मुद्दा तर क्लिअर झाला. त्यानंतर तिसरा महत्त्वपूर्ण मुद्दा तुम्ही समजून घेऊ शकता की टीईटी पेपर सेकंड उत्तीर्ण असणारे उमेदवार इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी साठी अर्ज करू शकतात काय? पहा विद्यार्थी मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे जो उमेदवार वारंवार विचारत होते आणि आपण या संबंधीचं स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं होतं. पहा, शासन निर्णय तीन बारा दोन हजार चौदा नुसार शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी पेपर सेकंड उत्तीर्ण असणारे उमेदवार डी एड उत्तीर्ण असतील तर दोन्ही गटासाठी पात्र आहेत. पहा, डी एड उत्तीर्ण असतील तर दोन्ही गटासाठी पात्र आहेत अशा स्वरूपाची माहिती ही मिळत आहे. मग तुमचा महत्त्वपूर्ण प्रश्न हा क्लिअर होत आहे की यामधून टीईटी पेपर सेकंड उत्तीर्ण असणारे उमेदवार हे टीईटी पेपर फर्स्ट जरी पात्र नसले तरी सुद्धा पहिली ते पाचवी या पदाकरिता पात्र ठरतील. फक्त त्यांचं महत्त्वपूर्ण अट त्यांनी पालन केली पाहिजे, म्हणजेच ते उमेदवार हे डी एड उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चौथा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता नववी ते दहावीसाठी इंग्रजी विषयाच्या जागा असणार आहेत का? पहा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमिक शाळांमध्ये नववी ते दहावीसाठी इंग्रजी विषयाच्या जागा असणार आहेत का म्हटलेलं आहे. इंग्रजी विषय म्हटलेला आहे, इंग्रजी माध्यम म्हटलेलं नाही. या प्रश्नामध्ये इंग्रजी विषय असलेल्या जागा म्हटलेल्या आहेत, इंग्रजी विषय शिक्षकाच्या जागा. तर यामध्ये सविस्तर तपशिलासाठी जाहिराती पाहाव्यात असं म्हटलेलं आहे. तर त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक पाचवा. तर यामध्ये इयत्ता सहावी ते आठवी साठी विषय शिक्षक भरती विषयानुसार येणार काय म्हटलेलं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, शासन निर्णय सात दोन दोन हजार एकोणीस आणि पंचवीस दोन दोन हजार एकोणीस नुसार विषय निहाय पदभरती होणार आहे. आपण याबद्दल सुद्धा सांगितलेलं होतं की तुम्हाला विज्ञान गणित, त्यानंतर दुसरा जो विषय आहे म्हणजेच भाषा विषय आणि तिसरा म्हणजे समाजशास्त्र, यापैकी या तीन घटकांपैकी तुमचा जो विषय आहे म्हणजेच बी ए ग्रॅज्युएशनचा पदवीचा अंतिम वर्षाचा विषय आहे त्या विषयानुसारच तुमची इथे निवड केली जाणार आहे. त्याचबरोबर T E T paper second उत्तीर्ण असताना काही उमेदवारांचा ते जरी त्यांचा फायनल इयरचा सब्जेक्ट हा जर सायन्स मॅथ असला तरी काही जणांनी समाजशास्त्र विषय घेऊन पास आउट झालेले आहेत. तर अशासाठी सुद्धा यावेळेच्या टी ई टीमध्ये संधी आहे की त्यांचा जो पदवीचा विषय आहे त्यानुसारच निवडही होणार आहे. त्यामुळे तुमचा T E T paper second हा तुम्ही कुठल्याही विषय घेऊन पात्र ठरला असाल तरी सुद्धा तिथे ते ग्राह्य धरणार आहेत. त्यानंतर पुढचा सहावा प्रश्न घ्या.
पहा, इंग्लिश मीडियममधून डी एड झालेले आहे आणि मी टेट आणि T E T first pass आहे, तर मी मराठी माध्यमासाठी फॉर्म भरू शकतो का? पहा, आपल्या शैक्षणिक अर्हतेमध्ये मराठी माध्यमातून शिक्षण झालेले असेल तर आपणास मराठी माध्यमाच्या जाहिरातीसाठी अर्ज करता येईल असं म्हटलेलं आहे. बघा, आपल्या शैक्षणिक अर्हतेमध्ये मराठी माध्यमातून शिक्षण झालेलं असेल तर, म्हणजे याचा अर्थ होतो की पहिली ते बारावी जे शिक्षण झालेलं असेल किंवा पहिली ते दहावीचं जे शिक्षण आहे ते तुमचं मराठी माध्यमाचं आहे का हे त्यांनी पाहणार. तर यामध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला इकडे इंग्लिश मीडियममधून जरी डी एड झालेला असेल तर आणि TET T E T paper first असाल तर तुम्हाला अप्लाय करता येतं. बघा, आपल्या शैक्षणिक अर्हतेमध्ये मराठी माध्यमातून शिक्षण झालेलं असेल व आपणास मराठी माध्यमाच्या जाहिरातीसाठी अर्ज करता येईल असं म्हटलेलं आहे. तर यामधून तुमचा हा मुद्दा तर क्लिअर होईल की जर तुमचं एक ते बाराचं शिक्षण हे मराठी माध्यमाचं असेल आणि तुम्ही डी एड इंग्रजी माध्यमातून केलेलं असेल तरीसुद्धा तुम्ही हे जर म्हणजे T E T paper first किंवा T E T second pass out असाल, ठीक आहे, तरीसुद्धा तुम्ही इथे ॲप्लिकेबल ठरता. कुठे? मराठी माध्यमाच्या जागेकरिता. आता हा झाला, हे झाले महत्त्वपूर्ण सहा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण पुढील प्रश्नही पाहूयात. प्रश्न क्रमांक सात पहा, तुम्हाला लक्षात येईल यामध्ये दिलेली माहिती काय आहे. पहा, प्रश्न क्रमांक सात हा म्हणतो यानुसार की I am M S C D Ed and B Ed T E T first pass, मी सहा ते आठ साठी पात्र आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही M S C D Ed असून किंवा बी एड आहात, M S C D Ed and B Ed दोन्ही पात्र आहात, T E T first pass आहेत, तर सहा ते आठ साठी पात्र आहात का? तर नाही. टी ई टी सेकंड उत्तीर्ण नसल्यामुळे सहावी ते आठवीसाठी पात्र ठरणार नाहीत. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही परत एका मुद्द्यावर परत कन्फ्यूज होऊ नका की इथे समजा तुम्ही टी ई टी सेकंड पात्र नसाल, सी टेट सेकंड पात्र असाल, समजा सी टेट सेकंड पात्र असाल तर तुम्ही ॲप्लिकेबल ठरता, ओके. आणि जर तुम्ही C TET first pass out असाल तर तिथे तुम्ही ॲप्लिकेबल ठरता, कुठे? ह्याच्याकरिता एक ते पाच करिता. परंतु सी टेट सेकंड पास असलेले सी टेट फर्स्टला म्हणजेच एक ते पाचला जमतील का, हा नियम इथे सांगितलेला नाहीये. अर्थात तसं जमणार नाहीये केंद्राच्या नियमानुसार. पहा पुढचा प्रश्न, समांतर आरक्षणामध्ये माजी सैनिक व अंशकालीन टी ई टी पात्र उमेदवार मिळाले नाही तर त्याच्या जागा त्याच कॅटेगरीतील सर्वसाधारणला मिळतील काय? पहा, तुम्हाला याचा प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपण सांगितलेलं होतं की उत्तर होय आहे. जर त्या त्या प्रवर्गातील समांतर आरक्षणातील उमेदवार उपलब्ध झाले नाही तर मेरिटनुसार त्या त्या प्रवर्गातील सर्वसाधारण उमेदवारांकरिता त्या जागा ह्या उपलब्ध राहणार आहेत. म्हणजे हा प्रश्न सुद्धा तुमचा सॉर्ट आउट होतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ घ्या. एक ते आठ चे रोस्टर एकच असल्याने एक ते आठ साठी एंट्री पॉइंट एकच असल्याने बी एड झालेले विद्यार्थी जिल्हा परिषदेमध्ये सहा ते आठ साठी घेण्यात येणार आहेत का? म्हणजेच एक ते आठचे रोस्टर एक जरी असले आणि एक ते आठ साठी एंट्री पॉइंट एक असल्याने बी एड झालेले उमेदवार हे जिल्हा परिषदेमध्ये सहा ते आठ साठी घेण्यात येणार आहेत का म्हटलेलं आहे, तर इथे होय म्हटलेलं आहे. निवड करताना गुणवत्तेनुसार प्राथमिक शिक्षक म्हणून निवड होईल आणि नियुक्तीनंतरच ज्येष्ठतेनुसार पदवीधर वेतन श्रेणी लागू होईल. मग तुम्हाला हा मुद्दा लक्षात येईल. ठीक आहे, तर यानुसार तुम्ही पात्र ठरता. तर अशा प्रकारेच हे महत्त्वपूर्ण मुद्दे आपण पाहिले, ज्यामध्ये नऊ मुद्दे आपण पाहिलेले आहेत. त्यानंतर अजून काही महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत. पहा, दहावा मुद्दा आपण घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला सांगितलेला मुद्दा असा आहे, पहा, बी ए बी एड ला दोन विषयात पात्र असणारे उमेदवार. बघा, बी ए बी एड ला दोन विषयात पात्र असणारे उमेदवार दोन्ही विषयासाठी पात्र असतील का? तर पदवी स्तरावर ज्या ज्या विषयात उमेदवार उत्तीर्ण झाला असेल त्या त्या विषयाच्या जाहिरातीनुसार पात्र ठरणार आहे. तर काही उमेदवारांच्या दोन दोन विषयामध्ये पदवी घेण्यात आलेले आहेत, बी एड वगैरे. बघा, दोन विषयामध्ये पात्र असणारे उमेदवार, ज्यांचा आता समजा इंग्लिश हिस्ट्री आहे, मराठी हिस्ट्री आहे, मराठी भूगोल आहे वगैरे, तर या उमेदवारांना दोन्हीकडे बघा, या उमेदवारांना त्या त्या विषयाच्या जाहिरातीनुसार ते पात्र ठरणार आहेत. तर मग आपल्याला जो महत्त्वपूर्ण मुद्दा भेडसावत होता की ज्यांच्या फॉर्मवर फक्त एकच दिसत होता मेन सब्जेक्ट, तर तिथे तुमचा हा मुद्दा क्लिअर होऊन जाईल की तुम्हाला जे बी एला फायनल इयरला जे तुमचे विषय आहेत त्या विषयांकरिता तुम्ही पात्र ठरित आहात. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरा पहा, मी मागासवर्गीय प्रवर्गातील आहे परंतु माझे उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे, त्यामुळे मी क्रिमिलेअर गटात मोडत नसल्याने म्हणजेच नॉन क्रिमिलेअर गटामध्ये मोडत नसल्याने नाही असे केले आहे, तर माझा कोणत्या प्रवर्गासाठी विचार होईल? पहा विद्यार्थी मित्रांनो, ह्या पण प्रश्नाचं उत्तर आपण बऱ्याचशा वेळा घेत दिलेलं आहे की आपण मागासवर्गीय प्रवर्गातील असला तरी आपण क्रिमिलेअर गटात मोडत नसल्याने आपणास खुल्या प्रवर्गातील जागेसाठी विचारात घेतले जाईल. बघा, तुम्ही समजून घेऊ शकता. आता तुमचा हा मुद्दा क्लिअर झालेला असेल पूर्णपणे आणि आपण वारंवार सुद्धा हा मुद्दा क्लिअर केलेलाच आहे की नॉन क्रिमिलेअर येस केल्यावर काय होईल, नॉन क्रिमिलेअर नो केल्याने काय होतं, तर या विषयीचे सुद्धा व्हिडिओ आपण बरेचसे अपलोड ऑलरेडी केलेले आहेत. तर इथे तुम्हाला पुष्टी मिळून जाईल, आपण सांगितलेली माहिती ही सर्व बरोबर आहे. प्रश्न क्रमांक हे बारा पहा, मी ओबीसी महिला फिमेल उमेदवार असून प्रकल्पग्रस्त आहे, तर मला ओबीसी जनरलमधून जाता येईल का? आपल्या पात्रतेनुसार समांतर आरक्षणामध्ये जागा उपलब्ध असल्यास त्या जागासह ओबीसी जनरल व खुल्या प्रवर्गात जागा देखील उपलब्ध होतील, जो आपण वारंवार मुद्दा म्हटलेला आहे. बघा, ओबीसी फिमेल आहात तुम्ही आणि ओबीसी फिमेल असून प्रकल्पग्रस्त आहे, तर मला ओबीसी जनरलमधून जाता येईल का? तर ओबीसी जनरलमधून जाता येईल तुम्हाला, आपल्या पात्रतेनुसार समांतर आरक्षणमध्ये जागा उपलब्ध असल्यास त्या जागासह ओबीसी समांतर आरक्षणामध्ये कुठली जागा, मग तुमची प्रकल्पग्रस्त हे आरक्षण तुम्ही निवडलेलं आहे प्रकल्पग्रस्ताकरिताची, आणि त्या जागासह ओबीसी जनरल व खुल्या प्रवर्गातील जागा यावर तुम्ही अप्लाय ठरता. पण इथे तुम्हाला ओबीसी महिला ही जागा म्हटलेली नाहीये, तर हा मुद्दा तुम्हाला क्लिअर मी वारंवार पण केला आणि ते क्लिअर पण झालेला आहे की ओबीसी फिमेल जरी असाल तरी तुम्ही जर प्रकल्पग्रस्त निवडलेला असेल तर तुमचा विचार हा ओबीसी प्रकल्पग्रस्त, ओबीसी जनरल, खुल्या प्रवर्ग याकरिता विचार केला जाणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक तेरा आहे, पवित्र पोर्टलवरून शिक्षक भरतीसाठी S C, S T, O B C व अन्य प्रवर्गातील उमेदवार खुल्या गटातून अर्ज करू शकतात का? बघा, S C, S T, O B C किंवा अन्य कुठलाही प्रवर्ग असो खुल्या गटातून अर्ज करू शकतात का? तर होय, उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्यासाठी तो ज्या प्रवर्गातील आहे त्या प्रवर्गाच्या आणि खुल्या प्रवर्गाच्या सुद्धा जागा दिसणार आहे, जे आपण म्हटलेलं आहे. त्यामुळे तो पात्र असणाऱ्या सर्व जागासाठी अर्ज करू शकतो. आणि आपल्याला ज्या जागा दिसणार आहेत त्या ऑलरेडी शॉर्ट लिस्ट केलेल्या जागा या तुम्हाला दिसणार आहेत, म्हणजे तुम्ही जिथे पात्र असणार आहेत त्या सगळ्या जागा तुम्हाला दिसणार आहेत. मग त्यानुसार पसंतीक्रम हा निवडायचा आहे. त्यानंतर उमेदवाराने प्राधान्यक्रम कसे द्यावेत? बघा, उमेदवाराची शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, प्रवर्ग, शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी विचारात घेऊन पात्र जागा दिसणार आहेत. म्हटलं ना, आताच मुद्दा मी जो म्हणत आहे तोच मुद्दा तुमचा इथे क्लिअर होईल की तुम्ही जिथे पात्र असाल त्यानुसार तुम्हाला जागा या दिसणार आहेत, त्यामुळे तिथलं कुठलं टेन्शन तुम्हाला नाहीये. त्यानंतर उमेदवाराची शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता, प्रवर्ग, शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी विचारात घेऊन पात्र जागा दिसणार आहेत. उपलब्ध जागा विचारात घेऊन जर आपणास उच्च अर्हतेच्या पदासाठी अर्ज करायचा असेल तर त्यानुसार प्रथम उच्च अर्हतेचे प्राधान्यक्रम भरायचे आहेत, त्यानंतर उतरत्या क्रमाने प्राधान्यक्रम भरायचे. बघा, उच्च अर्हतेचं तुम्हाला प्रथम भरायचं आहे. जर तुमचं समजा M S C B Ed आहे आणि तुम्ही डी एड सुद्धा पात्र आहात असं झालेलं आहे उमेदवारांचं, M S C B Ed आहे आणि डी एड पण केलेलं आहे किंवा मग अशाच पद्धतीने तुम्ही समजू शकता, तर उच्च अर्हतेसाठी पात्र असाल म्हणजेच जर तुम्ही नऊ ते दहा साठी पात्र आहात आणि सहा ते आठ साठी सुद्धा पात्र आहात तर तुम्हाला फॉर्म भरताना नऊ ते दहाचे प्राधान्यक्रम अगोदर द्यायचे आहेत, त्यानंतर सहा ते आठचे द्यायचे आहेत. बघा, उच्च अर्हतेच्या पदासाठी अर्ज करायचा असल्यास त्यानुसार प्रथम उच्च अर्हतेचे प्राधान्यक्रम भरायचे आहेत, त्यानंतर उतरत्या क्रमाने प्राधान्यक्रम भरायचे आहेत. त्यामुळे आपल्या उच्चतम शैक्षणिक पात्रतेनुसार निवडीसाठी उचित राहील. म्हणजेच बघा, आता उदाहरणार्थ इथं उदाहरण पण दिलेलं आहे, जर M S C, M A, M com, D Ed असाल हम्म आणि डी एड किंवा बी एड व टी ई टी पात्र असाल तर पहिली ते बारा या सगळ्या पदांसाठी तुम्ही ॲप्लिकेबल ठरत आहात. ओके, तर मग तुम्हाला या जागा दिसणार आहेत, बरोबर. अशा वेळी उमेदवाराने प्राधान्यक्रम भरत असताना जर उमेदवाराने एक ते पाच गटासाठीचा प्राधान्यक्रम निवडला, बघा एक ते पाच गटासाठीचाच जर प्राधान्यक्रम निवडला, या गटाचा प्रथम प्राधान्यक्रम दिल्यास व त्यानंतर उच्च माध्यमिक किंवा माध्यमिक गटासाठी प्राधान्यक्रम दिला तरी या एक ते पाचच्या जागा जर उपलब्ध असल्यास प्रथम दिल्यामुळे तिकडेच निवड होऊन जाईल. कारण विद्यार्थी मित्रांनो, इथे हा मानवी हस्तक्षेपाने कुठल्याही प्रकारची निवड ही तुमची होणार नाहीये. तर तुमचा जो प्राधान्यक्रम आहे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर आणि इथे तुम्ही समजा नऊ ते दहा दिलाय, आठ ते दहा दिले, सहा ते आठ दिले, ठीक आहे, इथे तुम्ही अशा स्वरूपात दिलेला आहे. तर आणि तुम्ही पहिल्याच नंबरला एक ते पाच दिलेला आहे आणि तिथे जागा ती रिक्त आहे तुमच्या मार्क्सनुसार, तर तुम्हाला डायरेक्टली तिथेच निवड होईल आणि तुमचे खाली जे प्राधान्यक्रम दिलेले आहेत ते पाहिले जाणार नाहीत, कारण ही संगणक प्रणाली आहे. तर तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत, ठीक आहे, आणि यानुसारच अप्लाय करायचं आहे. उमेदवाराने एक ते पाच या गटासाठी प्रथम प्राधान्यक्रम दिल्यास त्यानुसार उच्च माध्यमिक किंवा माध्यमिक गटासाठी प्राधान्यक्रम दिला तर एक ते पाच या गटासाठी जागा उपलब्ध असल्यास प्रथम दिल्यामुळे निवड होऊन जाईल तिथेच. आणि उच्च माध्यमिक किंवा माध्यमिक गटासाठी जागा उपलब्ध प्राधान्यक्रम नंतरच्या दिल्यामुळे निवड होऊ शकणार नाही. बघा, आणि प्राधान्यक्रम भरण्याच्या अधिक तपशिलासाठी लवकरच व्हिडिओ देण्यात येणार असल्याची माहिती इथे दिलेली आहे. आता आपण बाकीचे मुद्दे नंतर बोलूया, परंतु इथले जे महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत की इथे म्हटल्याप्रमाणे की लवकरच प्राधान्यक्रम भरण्याकरिताची व्हिडिओ जो आहे व्यवस्थित असा माहितीचा तो तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल. त्यामध्ये अजून आपल्या क्लिअर डाऊट जे तुम्हाला वाटतात ते सगळे होऊन जातील. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता हा शेवटचा मुद्दा आहे जो तुम्हाला पाहायचा आहे. बराच मोठा व्हिडिओ असल्यामुळे तुम्हाला पाहताना वाटेल, परंतु हा अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा आहे. त्याच्यातील सगळे मुद्दे तुमचे क्लिअर असणं गरजेचं आहे आणि हे मुद्दे क्लिअर असेल तर उद्या प्राधान्यक्रम भरताना कुठल्याही प्रकारची अडचण ही येणार नाही आहे. उमेदवारांनी दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार उमेदवाराची टेट परीक्षेतील गुण, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, प्रवर्ग याबाबतचा विचार करून टेट परीक्षेतील मेरिटनुसार, बघा टेट परीक्षेतील मेरिट तुमचं महत्त्वाचं आहे. टेट परीक्षेतील मेरिटनुसार उमेदवाराने दिलेला प्राधान्यक्रम ज्या प्राधान्यक्रमावर जागा उपलब्ध असेल, बघा ज्या प्राधान्यक्रमावर जागा उपलब्ध असेल तो प्राधान्यक्रम निवडीसाठी विचारात घेतला जाईल आणि त्या पुढील प्राधान्यक्रम विचारात घेतले जाणार नाहीत. हे मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत आणि व्हिडिओ सुद्धा लवकर येणार आहे हे पण मुद्दा सांगितलेला आहे. तर उमेदवारास अशा प्रकारचे प्रश्न असल्यास edustuff at Gmail dot com यावर ईमेल पाठवावेत. त्यातील उपयुक्त प्रश्नांचा एफ ए क्यू मध्ये समावेश करण्यात येईल, त्यामुळे इतर उमेदवारांना सुद्धा प्राधान्यक्रम भरताना ही मदत होईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बरेचसे प्रश्न आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी सुद्धा ऑफिशियली तुम्हाला सॉल्व्ह करून घेणं, कन्फर्मेशन करून घेणं हे खूप हितकारक राहील. इतर तुम्ही ठिकाणचे कुठलीही माहिती ऑफिशियल न धरता जर तुम्हाला खूपच जर अडचण वाटत असेल, एखादी मुद्दा कन्फ्युजन वाटत असेल तर तुम्ही डायरेक्टली इज्युस्टॉफ, बघा इथे edustuff at Gmail dot com हे जे आहे म्हणजे ऑफिशियल वेबसाईट आहे, इथे जाऊन तुम्हाला या ईमेल I डीवर तुमचा जो प्रश्न असेल, समजा प्रश्न तुम्ही मराठीमधून टाईप करून जरी पाठवला तरी ते घेतील आणि त्यानुसार रिप्लाय जर त्यांनी म्हटलेलं आहे इथे की जर प्रश्न खूप उपयुक्त असेल तर त्याचा समावेश एफ ए क्यू म्हणजेच या प्रश्नांच्या सिरीजमध्ये पुढे करण्यात येईल, अशा स्वरूपाची माहितीही देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण असे मुद्दे आपण सांगितले ज्याच्यामध्ये एफ ए क्यू जो येणार होता, ज्यामध्ये माहिती येणार होती त्या संदर्भातील सर्व माहिती ही आपण अधिक स्पष्टपणे सांगितलेली आहेत. तरीसुद्धा जर तुमच्या काही अडचणी असतील ज्या अजूनही क्लिअर झाल्या नसतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता आणि तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ मात्र नक्की शेअर करा, जेणेकरून आम्हालाही प्रोत्साहन मिळेल तुम्हाला माहिती देण्याकरिता.